वरुड शहरातील पहिले अत्याधुनिक व वातानुकूलित ग्लॅम स्टुडिओ युनिसेक्स सलून, केसाच्या आणि चेहऱ्याच्या खास ट्रीटमेंटसाठी आजच ग्लॅम स्टुडिओला भेट द्या. यांचा पत्ता आहे अरविंद बँकजवळ, CA Roshan माखे यांच्या ऑफिसच्या वरील दुसऱ्या मजल्यावर, वरुड.
वरुडकरांकरता आनंदाची बातमी आहे. वरुड शहरामध्ये ग्लॅम स्टुडिओ नव्याने सुरू झाला आहे आणि या ग्लॅम स्टुडिओमध्ये विविध नेमकं येथील जे प्रेक्षक आहेत किंवा इथे जे ग्राहक आहे यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत वरुड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर बेहरे मॅडम आहे. मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्ते प्रवीण दादा, धन्यवाद ग्लॅम स्टुडिओ की तुम्ही मला संधी दिली दोन शब्द बोलण्याची. जसं हे ग्लॅम स्टुडिओ मला वाटते दिल्ली आहे ना, नोएडाची मेन ब्रांच आहे आणि आपल्या वरुडवासियांकरता ही एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला नोएडावरची जी फ्रँचायझी आहे ती आपल्या वरुडमध्ये आलेली आहे. आणि हे जसं शुभांगीताई खंडारकर मोर्शी यांनी जसं हे चालवायला घेतलेलं आहे स्टुडिओ, अतिशय छान इथे सर्व्हिस आहे. मी इथे एकदा मला वाटते मी फर्स्ट टाईम आली, पण थोडं माझ्या मनामध्ये होतंच की कसं असेल काय असेल म्हणून. पण मी प्रवीण दादांची न्यूज बघितली, प्रवीण दादा सावरकरांची, तर म्हटलं इथे यावं आणि थोडं ट्राय करावं. बऱ्याच ठिकाणी जसं वरुडमध्ये जिथे जिथे आहे तिथे तिथे त्या प्रत्येक ठिकाणीच आपण जसं गेलेलो आहोत. म्हटलं हे नवीन आहे तर इथे काहीतरी आपण ट्राय करावं. पण मी इथे आली, मला सर्व्हिस वगैरे अतिशय छान मिळाली. मला वाटते दिल्लीचे दोन आहे तिथे, जेंट्स आणि लेडीज युनिसेक्स सलून असल्याकारणाने इथे दोन्हीही स्टाफ अवेलेबल आहे. एक मला वाटतं एक मुलगा आहे प्रिन्स म्हणून आणि परमजीत म्हणून मुलगी आहे. तर मला वाटते माझा स्पा प्रिन्सने केला, अतिशय छान स्पा त्याने केलेला आहे आणि त्यांनी मला फीडबॅक वगैरे तेव्हा मागितला होता, पण मला वाटलं थोडं न्यू न्यू आहे तर काय हे करावं, पण नाही, मला म्हणजे मी आहे सॅटिस्फाईड आहे. मी त्यानंतर इथे ग्लोबल देखील केलेलं, तर मला ग्लोबलमध्येही मी सॅटिस्फाईड आहे. स्मूथनिंग देखील केलं मी इथे, तर मला इथे छान जसा अनुभव वाटला. मी असं म्हणेल की प्रत्येकदा आपल्या असलेल्या जिथे आपण जातो तिथे जाण्यापेक्षा काहीतरी नवीन जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही निश्चितच ग्लॅम स्टुडिओला भेट देऊ शकता. Thank you.
Glam studio संदर्भात आज आपल्याला बेहरे मॅडमनी माहिती दिली. वरुडकरांकरता एक आनंदाची बातमी आहे आणि वरुड शहरातील काठीवाले सभागृहाच्या मागच्या साईडनं श्री रोशनजी माखेजे यांच्या कॉम्प्लेक्समध्ये या ग्लॅम स्टुडिओचं नव्याने सुरू झाला आहे. आपल्यासोबत प्रसिद्ध CA Barkha madam आहेत. मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार. हे ग्लॅम स्टुडिओ आपल्या वरुड शहरात अशा ठिकाणी असं युनिसेक्स सलून आहे, हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मी एकदा इथे कलर केला आहे ग्लोबल, ते मला खूप चांगल्या सर्व्हिस मिळाल्या आणि स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि वरुड शहरासाठी एक चांगली गोष्ट आहे की इथे अशा प्रकारचे सलून्स आहेत.
आपल्या वरुड नगरीमध्ये दिल्लीचा स्टाफ येतो आहे आणि अतिशय दिल्लीची जी फ्रँचाई आहे जी वरुडमध्ये घेतल्या गेलेली आहे, तर मला आवर्जून सांगावंसं वाटेल की या गोष्टीचा फायदा आणि आस्वाद तुम्ही घेतलाच पाहिजे. धन्यवाद प्रवीण दादा, धन्यवाद ग्लॅम स्टुडिओ, शुभांगीताई खंडारकर, तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल आणि दोन शब्द बोलायला लावले.
आपल्यासोबत याच ग्लॅम स्टुडिओमधील चरणजीत मॅडम आहेत, या दिल्लीवरून आलेल्या आहेत, इथे या सेवा देत आहेत. मॅडम, काय सांगू शकाल आपण?
My name is Charanjit, मैं दिल्ली से हूँ। मैं यहाँ पे ब्यूटी, नेल्स एंड मेकअप का सर्विस करती हूँ जी।
क्या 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 खासियत है जैसे यहाँ पे कौन से कौन से काम है?
सर, नेल्स का नहीं था यहाँ पे, एडवांस में केमिकल नहीं था, ये सब यहाँ पे फैसिलिटी आपको मिलेंगी, नेल्स की मिलेंगी, chemical service, hair service, beauty service, hydra facial है हमारे पास, एडवांस में फेशियल्स हैं, वो सब यहाँ पे अवेलेबल है जी।
सब.
Thank you.
याच ग्लॅम स्टुडिओमध्ये महिलांसोबत पुरुषांची सुद्धा इथे व्यवस्था आहेत. आज आपल्यासोबत इथलं जलाराम हार्डवेअरचे संचालक श्री पटेल सर आपल्यासोबत आहेत. सर जगदीश भाऊ, आप क्या क्या बता सकते?
दूसरी बार मैं यहाँ पर आया हूँ और बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छी तरीके से यहाँ समाधान हो रहा है और बहुत ही अच्छा है।
वरुड शहर व वरुडवासियांकरता एक आनंदाची बातमी आहे. वरुड शहरामध्ये ग्लॅम स्टुडिओची नव्याने सुरुवात झाली आहे. काठीवाले सभागृहाच्या मागे श्री रोशनजी माखीजा यांच्या कॉम्प्लेक्सच्या वरच्या माळ्यावर या ग्लॅम स्टुडिओची सुरुवात झाली. आपल्यासोबत याच ग्लॅम स्टुडिओच्या संचालिका मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही? या संचालिका आहेत, केव्हा सुरू केलं?
नमस्कार. ग्लॅम स्टुडिओ हे 4 महिने झाले ओपन होऊन आमच्या इथे. तर बऱ्याच जणांचं सर्विस झाले आहे इथे. काही म्हणजे आल्यानंतर सर्वजण एकच म्हणत आहे की छान आहे. आतापर्यंत आम्ही नागपूर किंवा अमरावतीला सर्विस घ्यायला जात होतो, आता ते आपण इथे दिलेली आहे वरुड शहरात. तर आता नागपूरला किंवा अमरावतीला जाण्याची गरज नाही. जे सर्विस तुम्हाला हवी आहे ते सर्व इथे आहे व्यवस्थित. आणि लेडीजसाठी लेडीजच आहेत आणि जेंट्ससाठी जेंट्सच काम करणार. तर माझी अशी विनंती आहे की एकदा अवश्य भेट द्या ग्लॅम स्टुडिओला. आणि
आणि आपल्याकडे मॅडम कारागीर कुठले आहेत?
दिल्लीचेच आहेत ते.
सगळे.
हां, सर्व दिल्लीचेच आहे दोन्ही मुलं, मुलं आणि मुलगी. आणि त्यांचे पण काम छान आहे, व्यवस्थित आहे.
इथे येण्याकरता नेमका ॲड्रेस कुठला आहे?
टायमिंग आहे आमचं इथे 10 ते संध्याकाळी 8पर्यंत. जसे क्लायंट राहतील तसं टाईम वाढवण्यात येतील. आणि ॲड्रेस आहे इथे LIC office समोर, अरविंद बँकच्या बाजूले काठीवाडी सभागृह आहे तिथेच, CA टॉवरच्या वरती पहिल्या माळ्यावर. तर अवश्य भेट द्या ग्लॅम स्टुडिओला. बस एवढंच, धन्यवाद.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये ग्लॅम स्टुडिओ नव्याने सुरुवात झाली आहे. वरुड शहरातील LIC ऑफिससमोर काठीवाले कॉम्प्लेक्स मागे श्री रोशनजी माखीजा यांच्या कॉम्प्लेक्स यांच्या वरच्या माळ्यावर या स्टुडिओची सुरुवात झाली आहे. प्रत्येकाने या स्टुडिओला आवर्जून एक वेळा भेट द्यावी.
दिल्लीचे सर्व कारागीर आहेत. कुठल्याही सण नागरिकांना अमरावती किंवा नागपूरला जाण्याची गरज नाही. त्यांची सर्व सुविधा इथे वरुडमध्ये मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा ग्लॅम स्टुडिओला भेट द्यावी. आपल्यासोबत ग्लॅम स्टुडिओच्या संचालिका शुभांगी मॅडम आहेत. मॅडम, नेमकं का तुम्ही काय सांगाल, काय ऑफर आहे आपली?
आमच्या ग्लॅम स्टुडिओला भेट द्यावी एवढी माझी म्हणणं आहे. आणि सध्या तर आमच्या ग्लॅम स्टुडिओमध्ये 50% ऑफ चालू आहे ऑल सर्व्हिसवर. तर माझी अशी विनंती आहे की एकदा खरंच या आणि भेट द्या, सर्व्हिस घेऊन बघा कशी वाटते ते. बस.